काय झालं, कंटाळलास? त्रास होतोय म्हणून हे सगळं सोडून कुठेतरी लांब निघून जावंसं वाटतंय? हाच विचार सुरू आहे ना? अरे, अतिविचार आणि भूतकाळात अडकून पडणं हा तुझा सर्वात मोठा दुर्गुण आहे. ह्यापुढे ही समस्या तुला सतावणार नाही. तर आता शांतपणे समजून ऐक. अरे वेड्या, या संसार रूपी जीवनात तुला साक्षात मानवाचा जन्म प्राप्त झालाय. हे तुझे अहोभाग्य नाही का? हा जन्म मिळवण्यासाठी प्रत्येक आत्म्याला प्रचंड झगडावं लागतं रे. तुझी समस्या काय माहितीये का? तुझी समस्या ही आहे की प्रत्येक गोष्टीचा बारीक सारीक तू विचार करत राहतोस आणि उगाच संभ्रमात पडतोस. अरे भूतकाळ, ज्याच्या नावातच भूत आहे, ते घडलेल्या वाईट प्रसंगांसह तिथेच सोडलं पाहिजे. नाहीतर ह्याच भूतकाळातलं भूत तुझ्या मानगुटीवर बसून तुझा वर्तमान बेचिराख करेल. आणि तू आता तरी त्याच भूतकाळातल्या भूताला अतिमहत्व देतोयस आणि इथेच फसतोस. त्याने निव्वळ तुझा प्रत्येक सोनेरी दिवस जो आहे ना, तो वाया जातो. असं नाही का रे वाटत तुला? अरे जे होते, जे निभावणारे नव्हते, जे सोडून गेले, त्या आठवणी भूतकाळात जमा झाल्या. म्हणून त्या नादात वर्तमानातल्या चांगल्या संधी या कधीही गमावू नकोस. वर्तमानात राहा. चांगले विचार, चांगल्या व्यक्ती जर आयुष्यात येत असतील अथवा असतील तर त्यांचा स्वीकार कर, त्यांची काळजी घे. कारण मनाने साफ असणारे ह्या कलियुगात फारच कमी सापडतील. म्हणूनच मनातल्या भूतकाळाची वासना सोड आणि भविष्य उज्ज्वल करण्याच्या प्रयत्नात राहा. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.